नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी अमर तुमचा तुमच्यासाठी आज घेऊन आलेला आहोत सी ए ए म्हणजे नाग काय आहे आणि नागरिक नागरिकत्व सुधारणा कायदा लागू झाल्यानंतर देशात काय बदल होईल आणि तुमच्या मनातील महत्त्वाचे दहा प्रश्न प्रश्नाचे उत्तर मी देतो. तर आता आपण पाहणार आहोत सी ए ए म्हणजे त्याचे नेमकं काय आहे, त्याचे दहा दहा प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कसे पाहायचे आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवट शेवटपर्यंत पहा, तुम्हाला हे सर्व प्रश्नाचे उत्तर भेटून जाईल. तर चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी पण प्रेस करा. तर चला सुरू करू आपण आता. या आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोदी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार देशभरात केंद्र सरकारकडून नागरिकत्व नागरिकत्व सुधारणा कायदा अर्थात सी ए लागू करण्यासंदर्भात अधिसूचना काढण्यात आली आहे. आगामी निवडणुकीच्या तोंडावर मोदी सरकारचा हा निर्णय गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे आणि सी ए ए कायद्यासंदर्भात केंद्राने अधिसूचना काढल्यामुळे आता या कायद्याची अंमलबजावणी होणार आणि ही बाब अटळ आहे. हा कायदा पाच वर्षापूर्वी मंजूर झाला आहे, मात्र अद्याप त्याची अंमलबजावणी होऊ शकली नाही. परंतु आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यास अवघे काही तास शिल्लक असताना केंद्र सरकारने सी ए कायद्याची अधिसूचना काढली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत याची का परिणाम दिसण्या याची परिणाम दिसण्या दिसण्याची शक्यता आहे. यावर आता विरोधी पक्ष काय भूमिका घेतात हे आपण पाहू. पहिला प्रश्न जे आहे, सी ए म्हणजे काय आणि त्यांच्या अंमलबजावणीमुळे देशात कोणते बदल होतील. नागरिकत्व सुधारणा कायदा अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधील जे विशिष्ट धार्मिक समुदायातील समुदायातील हिंदू आणि शीख, जैन, ख्रिश्चन, बौद्ध आणि पारशी बेकायदेशीर स्थलांतरात भारतीय नागरिकत्व देण्याची तरतूद आहे. मुस्लिमांच्या त्यात मुस्लिमांचा त्यात समावेश नसल्यामुळे ती तरतूद भेदभाव कर करणारी असल्याची टीका करण्याची मान टीका करणाऱ्याचे म्हणणे आहे. तर धर्मनिरपेक्षतेचं उल्लंघन होत आहे का? दुसरा प्रश्न जे आहे, धर्मनिरपेक्षतेचा उल्लंघन होत आहे का? सी ए ए काही धार्मिक घटनांना अनुकूल अनुकूल करून आणि इतरांना वगळून भारतीय संविधानाच्या धर्मनिरपेक्षता तत्वात कमी करते असा दावा विरोधकांनी केला आहे. तर जे तिसरा प्रश्न जे आहे, राष्ट्रीय नागरिकत्व नोंदणी म्हणजे एन आर सी संबंधित चिंता आहे का? तर सी ए ए अनेक अनेकदा प्रस्तावित नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स म्हणजे सी आर सी सी जोडलेला आहे का? एकत्र असल्याने मुस्लिमावर बहिष्कार टाकला जाऊ शकतो अशी भीती टीकाकारांना वाटते. त्यामुळे धर् धर्माच्या आधारे नागरिकत्व निश्चित होईल अशी परिस्थिती निर्माण होईल. आणि जे चौथा प्रश्न आहे, राज्यविहितीची शक्यता म्हणजे राज्यात नसते अशी शक्यता. सी ए ए आणि एन आर सीच्या अंमलबजावणीनंतर नागरिकत्वाचा नि निकषाची पूर्तता न करण्यास आणि त्यांच्याकडे दुसऱ्या देशातील नागरिकत्व असल्यास मोठ्या संख्येने लोक लोक राज्यविहीन होऊ शकतात अशी चिंता आहे. आणि पाचवा प्रश्न आहे, निषेध आणि नाग नगरी अंशता. सी ए ए बाबत देश देशभरात मोठ्या प्रमाणात निर्देश निर्देशाने झालेली अनेक लोकांनी भारताच्या सामाजिक बांधणीवर सर्वसमावेश समावेशकतेचे तत्वे आणि विविधतेवर होणाऱ्या संभाव्य परिणामाबद्दल चिंता व्यक्त केली आहे. तर त्याच्यानंतर जे सहावा प्रश्न आहे, घटनात्मक मूल्यांना आव्हान. याशिवाय समीक्षाचा समीक्षकांचा असाही युक्तिवाद आहे की सी ए ए भारतीय राज्यघटनेत समाविष्ट केल्याने समानता आणि भेदभाव न करण्याच्या मूल्याने आव्हान देते. यामागील कारण म्हणजे हा कायदा स्थलांतरितमध्ये त्यांच्या धर्माच्या आधारावर फरक करतो. म्हणजे त्याच्यानंतर सातवा प्रश्न आहे, दुर्लक्षित होण्याची भीती. दुर्लक्षित होण्याची भीती म्हणजे काही समुदाय समुदायामध्ये विशेषतः मुस्लिमामध्ये अशी भीती आहे की सी ए ए आणि एन आर सी कायद्यामुळे त्यांचे दुर्लक्ष, बहिष्कार आणि अगदी हद्दपार होऊ शकते. तर त्याच्यानंतर जे आठवा प्रश्न आहे, सी ए वर जागतिक प्रतिक्रिया काय आहे? सी ए ए देखील आंतरराष्ट्रीय संस्था आणि मानवाधिकार संघटनेकडून टीकेला समोर गेले. त्यांची संभाव्य मानव मानवी हक्क उल उल्लंघन आणि धार्मिक भेदभावाबद्दल चिंता व्यक्त होते. तर त्याच्यानंतर जे नववा प्रश्न आहे, नागरिकत्व निश्चित करण्यात गुं गुंतागुंती. म्हणजे सी ए ए आणि एन आर सी लागू करण्याची प्रक्रिया क्लिष्ट आणि चुकींची प्रवण म्हणून टीकावर टीकाकारावर पाहत आहात. या लोकांचे म्हणणे आहे की निरपराध लोकांना निरपराध लोकांना त्यांचे नागरिकत्व सिद्ध करण्यात अडचणींना सामोरे जावे लागू शकते. परिणामी अनुचित परिणाम देखील दिसू शकतात. तर जे दावा त्याच्यानंतर जे शेवटचा दावा प्रश्न जे तुम्हाला पडला असेल, राजकीय ध्रुवीकरण. जेव्हापासून सी ए आणि एन आर सीचा मुद्दा समोर आला तेव्हापासून या मुद्द्याचे जोरदार राजकारण झाले आहे. राजकीय ध्रुवीकरण म्हणजे विविध राजकीय पक्ष वेगवेगळी भूमिका घेत आहेत. या विभाजनानंतर वातावरण या ध्रुवी ध्रुवीकरणामुळे या मुद्द्यावर रचनात्मक रचनात्मक संवादाला अडथळा निर्माण झाला. तर असे अमित शहा आणि नरेंद्रजी मोदी यांनी सी ए ए बाबतचे घोषणा केली आहे. तर तुमच्या दहा प्रश्नाचे उत्तर जे आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळलेच असाल. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आहो घेऊन येत आहोत. तर धन्यवाद मित्रांनो.